कारदगा ग्रामपंचायतीवर सत्ताधारी गटाचीच सत्ता, अध्यक्षपदी सौ स्वाती कांबळे तर उपाध्यक्षपदी सुभाष ठकाणे यांची निवड. कारदगा ग्रामपंचायतीच्या झालेल्या अध्यक्ष उपाध्यक्ष निवडणुकीत सत्ताधारी गटाच्या सौ स्वाती अविनाश कांबळे तर उपाध्यक्षपदी सुभाष इराप्पा ठकाणे उर्फ ढोणे यांनी तीन मतांनी विजयी संपादन केला. निवडणूक अधिकारी म्हणून निपाणी पाटबंधारे खात्याचे असिस्टंट एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आप्पासाहेब पुजारी यांनी काम पाहिलं. यावेळी विजयी उमेदवारांच्या समर्थकांनी फटाके व गुलालाची उधळण करत आनंदोत्सव साजरा केला. ग्रामपंचायतीच्या सत्ताधारी गटातील विद्यमान अध्यक्ष उपाध्यक्ष यांचा निर्धारित कार्यकाल संपल्याने त्यांनी राजीनामा दिला होता. या निवडणुकीसाठी सत्ताधारी गटाकडून स्वाती कांबळे व सुभाष ठकाणे यांनी तर विरोधी गटाकडून सुषमा गवळी व सुकुमार माळी यांनी अर्ज दाखल केला होता. यावेळी सदस्यांनी केलेल्या मतदानात सत्ताधारी गटाच्या उमेदवार स्वाती कांबळे व सुभाष ठकाणे यांना तेरा तर विरोधी गटाचे उमेदवार यांना दहा मते मिळाली. यावेळी निवडणूक अधिकारी आप्पासाहेब पुजारी यांनी तीन मतांनी सत्ताधारी गटाचे उमेदवार विजयी झाल्याचं घोषित केलं. मावळते व नूतन अध्यक्ष, उपाध्यक्ष व नोडल अधिकारी आप्पासाहेब पुजारी यांचा सत्कार विकास अधिकारी नंदकुमार फप्पे यांनी केला. विजयी उमेदवारांची वाद्यांच्या गजरात मिरवणूक काढून छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीवीर संगोळी रायण्णा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून ग्रामदैवत बंगाली बाबांचं दर्शन घेतलं. यावेळी बोलताना तिसरी आघाडीचे नेते राजू खिचडे म्हणाले, युवा नेते उत्तम पाटील, माजी आमदार काकासाहेब पाटील, माजी आमदार वीरकुमार पाटील, माजी आमदार सुभाष जोशी, बुडा अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे, आप्पासाहेब हावले यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही कारदगा ग्रामपंचायतीवर सत्ता टिकून ठेवली आहे. सामान्य कुटुंबातील व्यक्तीही अध्यक्ष व्हावी या उद्देशाने आम्ही जात पात धर्म न मानता सर्वांना समान न्याय व संधी दिली आहे. गावचा विकास कसा करता येईल या अनुषंगाने आमचा प्रयत्न राहणार आहे. नूतन अध्यक्षा स्वाती कांबळे, उपाध्यक्ष सुभाष ठकाणे म्हणाले, आमचे नेते राजू खिचडे, माजी जिल्हा पंचायत सदस्य सुमित्रा उगळे व सत्ताधारी गटाचे सर्व सदस्य व नेते मंडळी यांनी आमच्यावर विश्वास टाकून अध्यक्ष उपाध्यक्षपदी निवड केली, ही अभिमानास्पद बाब आहे. सर्वांच्या सहकार्याने गावच्या विकासासाठी आम्ही कटिबद्ध असल्याचं सांगितलं. माजी ग्रामपंचायत अध्यक्ष सुदीप सिंह उगळे, सदस्य विनोद ढेंगे, यांनीही मनोगत व्यक्त केलं. यावेळी माजी जिल्हा पंचायत सदस्या सुमित्रा उगळे, माजी उपाध्यक्ष किरणकुमार टाकळे, प्राध्यापक अविनाश कांबळे, राहुल रत्नाकर, महादेव डांगे, ज्योती अलंकार, अजित खिचडे, संजय गावडे, पांडुरंग वडर, सम्राट पसारे, सर्व ग्रामपंचायत सदस्य सदस्या, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कारदगाहून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.
शेवटच्या वेळच्या अध्यक्ष आणि उपाध्यक्ष निवडसाठी आज या ठिकाणी निवड झाली आणि आमच्या ग्रुपमार्फत अध्यक्ष म्हणून आदरणीय आमचे ज्येष्ठ स्वाती वहिनी व उपाध्यक्ष म्हणून ज्येष्ठ सुभाष मामा ठकाणे यांचं निवड झाल्या. सर्वप्रथम मी त्यांचं ह्या ठिकाणी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. विशेष करून आज ह्या अध्यक्ष उपाध्यक्षासाठी आमचे नेते आणि निपाणीचे भावी आमदार आदरणीय उत्तमअण्णा पाटील व आमच्या जिल्हा पंचायत सदस्या सौ सुमित्राताई उगळे ह्यांच्या आणि ज्येष्ठ सर्व सहकार्य नेत्यांच्या सहकार्यानं आज ही निवड झालेली आहे. ज्या ज्या लोकांनी आम्हाला प्रत्यक्षरित्या अप्रत्यक्ष त्या लोकांना मी धन्यवाद देतो. विशेष करून मी ह्या ठिकाणी विनोद ढेंगेंचा मी आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो की तुम्ही उत्तमानाच्या शब्दाला मान देऊन आमच्याबरोबर आला. आम्ही तुम्हाला घेऊन तुमच्याबरोबर आम्ही पुढं पाठीमागे होतो, पुढं तुमच्याबरोबर राहणार आहे. सम्राट आहे, सगळेजण संजू जेवढे आहेत आम्ही एकत्र गावचा सर्वांगीण विकास करायचा प्रयत्न करूया. राहिलेल्या आठ नऊ महिन्यामध्ये किंवा दहा महिन्यामध्ये कारदग्याचा सर्वांगीण विकास मी असू दे, सुदीप असू दे, आम्ही दोघांनी मिळून मी आम्ही शंभर टक्के करू. आणि ह्या ठिकाणी एक सांगतो पत्रकारांनी की किरण टाकळेने मोठं लय मन केलेलं आहे, कारण वीस महिने तिच्याकडे आम्ही शब्द देतो त्याला उपाध्यक्ष म्हणून, पण आमची विनंतीला मान देऊन किरण दहा महिन्यातच राजीनामा देऊन सुभाष मामाला चान्स दिला. एक ग्रुप टिकवायचं काम किरण टाकळे केलं म्हणून मी किरण टाकळेंचं बी या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि आताबद्दल जे अध्यक्ष सुदीप झाला, मी झालो, परंतु सुजाता वहिनी झालं, पद्मा वहिनी झालं, उपाध्यक्ष आमचे भाभी झाले, परंतु निवृत्त झाला, ज्या ज्याने उपाध्यक्ष माधवच्या काही मंगलवहिनी झाली, हे सर्वांनी आम्ही एकजुटाने सगळ्यांना घेऊन काम केलेलं आहे. आणि हे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष सुद्धा सर्वांना घेऊन काम करतील आणि गावचा सर्वांगीण विशेष शंभर टक्के होणार. विशेष करून साहेब एक सांगतो की आजपत्र कारदग्याच्या इतिहासामध्ये जनरल शीट असताना आम्ही जात धर्म न बघता सर्वांना समान संधी मिळावा म्हणून आम्ही मागासवर्गीय आम्ही यासाठी काय केलेलं आहे, अध्यक्षपद दिलेलं आहे. कारण हे गावाला समजायला पाहिजे की गावात जाती धर्माचं राजकारण होऊ नये, जाती धर्माचं राजकारण करून हे गावचा विकास महत्त्वाचा, जाती धर्म महत्त्वाचा नाही. म्हणून आम्ही पहिल्यांदा सुद्धा सुजाता वडर वहिनींना अध्यक्ष केलो, दुसऱ्यांना पद्मा वहिनी केलो आणि आता आणखीन आम्ही अध्यक्ष केलो. आमच्यात एवढं सांगतो की आम्ही
ग्रामपंचायत अध्यक्षा स्वाती कांबळे आणखींचं आणि नवनिर्वाचित ग्रामपंचायत उपाध्यक्ष सुभाष ठकाणे मामांचं मी कारदगा ग्रामपंचायतीच्या वतीनं आणि सत्ताधारी आघाडीच्या वतीनं हार्दिक अभिनंदन करतो. तसेच आम्हाला सत्ताधारी आघाडीला प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे सपोर्ट केलेल्या सर्व नेते मंडळींचं, ग्रामपंचायत सदस्यांचं मी या ठिकाणी आभार मानतो. आणि ही निवड करताना आमच्या भागचे युवा नेते माननीय उत्तमअण्णा पाटील, तसेच आमच्या भागचे माजी आमदार माननीय काकासाहेब पाटील, सुभाष जोशी सर असतील, वीरकुमार पाटील साहेब असतील, चिंगळे सर असतील, आमच्या भागचे जिल्हा पंचायत सदस्य उगळेवहिनी असतील, तसेच आमच्या भागचे माजी जिल्हा पंचायत सदस्य हवले अण्णा असतील, या सर्वांचं मी आमच्या सत्ताधारी आघाडीच्या वतीनं धन्यवाद मानून, आभार मानून त्यांची मोलाची साथ अशीच आम्हाला पुढच्या काळामध्ये सुद्धा विकास कामासाठी राहू दे अशी मी त्यांना विनंती करतो. आणि मगाशी सरांनी सांगितल्या पद्धतीनं आता या नवनिर्वाचित अध्यक्ष उपाध्यक्षांच्या मदतीनं नवनिर्वाचित अध्यक्ष उपाध्यक्षांना सोबत घेऊन आम्ही सर्व वरच्या नेते मंडळींना कारदगा गावातील विकास कामाचा पाठपुरावा करून न भूतो न भविष्यती आतापर्यंत जी आमची विकास कामाची घोडदौड जी आतापर्यंत चालत आलेली आहे ही घोडदौड अशीच आम्ही परत यापुढे कंटिन्यू ठेवू असं मी बंगाली बाबाच्या चरणी एक वचन अर्पण करतो गावाला. आणि सर्व नेत्यांच्या साथीनं आमच्या गावचा असा विकास करू की या याच्या अगोदर सुद्धा झाला नव्हता आणि याच्यानंतर सुद्धा विरोधकांना धडकी भरली पाहिजे की खरोखर बाबा या सत्ताधारी आघाडीच्या विरोधामध्ये आता जाण्यात काही अर्थ नाही, कारण विकास कामे एवढे.
सर्वप्रथम मी आमच्या टीमचे आभार मानते. माझी कॅटेगरी नसताना सुद्धा जे दिलेला शब्द पाळण्यासाठी गित्रे सरांनी आणि माझ्या टीमने मला म्हणजे हे अध्यक्षपदाची हे दिली, त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद आहे. त्या खास करून मनोज डिंगे, सम्राट पसारे, किरण टाकळे मामा, आमचं सगळ्यांचेच मी स्पेशली उगळेवहिनी, सुनील उगळे सर्वांचे मी स्पेशली आभार मानते. थांबते मी. माझ्या इथून पुढच्या कामासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करेल एवढं.
पीर बंगाली नतमस्तक होऊन मी दोन शब्द बोलतो. आज खरोखरच माझे तेरा सदस्यांनी मला कार्याचा पोचपावती मिळाला असं मी समजतो, कारण भरपूर काही अडचणी आल्या, त्या समस्या दूर गेल्या. पण आम्ही सहकारच्या माध्यमातून आज खरोखरच विकास करणार आहे आणि गावाचं नंदनवन केल्याशिवाय राहणार नाही, एवढेच वाईट देऊन मी दोन शब्द परिपूर्ण करतो.
अध्यक्ष निवडीमध्ये नवनिर्वाचित ग्रामपंचायत अ, अध्यक्ष स्वातीवहिनी कांबळे, उपाध्यक्ष सुभाषमामा ठकाणे यांचं मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उत्तमअण्णा पाटील यांच्या अ, पक्षातर्फे त्यांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन करतो.